मंडळी, मी RajendraZende आणि आपण पाहत आहात thet varta. आज आपण बोलणार आहोत एका विद्यार्थ्याच्या आयुष्याशी, त्याच्या कष्टांशी आणि जातीच्या नावाखाली केलेल्या अन्यायाशी संबंधित एका धक्कादायक घटनेबाबत. घटना पुण्यातील Modern College of Arts Science and कॉमर्सची आहे. या कॉलेजच्या माजी विद्यार्थ्याला PremBirhade याला लंडनमधील प्रतिष्ठित हिथ्रो विमानतळावर नोकरी मिळाली होती, पण त्याला कॉलेजकडून मिळायला हवे असलेले शैक्षणिक संदर्भपत्र म्हणजेच एज्युकेशनल रेफरन्स लेटर देण्यास कॉलेजने नकार दिला आणि एका नकारामुळे त्याची नोकरी हातातून गेली. कॉलेजचे स्पष्टीकरण काय? कॉलेजच्या प्राचार्या डॉक्टर नवोदिता एकबोटे यांनी सोशल मीडियावर पोस्ट करून म्हटलं, PremBirhade याचे वर्तन कॉलेजात असताना असमाधानकारक होते, म्हणून त्याला रेफरन्स लेटर देण्यात आले नाही. पण इथेच सुरुवात होते विरोधाभासाची. त्याच कॉलेजने याच विद्यार्थ्याला यापूर्वी तीन शिफारस पत्रे आणि बोनाफाईड सर्टिफिकेट दिले होते, ज्यांचा वापर त्याने युके मध्ये प्रवेश घेण्यासाठी केला होता. मग प्रश्न असा, तेव्हा तो योग्य होता आणि आता अचानक असमाधानकारक कसा झाला? वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख ॲडव्होकेट PrakashAmbedkar यांनी या प्रकरणावर तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी म्हटलं, हा शिस्तीचा विषय नाही, हा विषय आहे जाती आधारित भेदभावाचा. PremBirhade याने समाजाने ठरवलेल्या मर्यादा ओलांडून पुढे जाण्याचा प्रयत्न केला आणि हीच गोष्ट काहींना अस्वस्थ करणारी ठरली. आंबेडकरांनी याला शैक्षणिक खोडसाळपणा आणि जाणीवपूर्वक केलेला जातीय अन्याय असे म्हटले आहे. ही घटना सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरली आहे. प्रश्न विचारला जातोय, शिक्षणात आणि रोजगारात अजूनही जात महत्वाची ठरते आहे का? दलित विद्यार्थी पुढे गेले की काहींना त्रास होतो का? शिक्षण हे सर्वांसाठी समान हक्क क्षेत्र असावं, पण जर एखाद्या विद्यार्थ्याला त्याच्या जातीमुळे संधीपासून वंचित केलं जात असेल तर आपण अजूनही समानता या शब्दाला न्याय देत आहोत का? समाजात बदल फक्त कायद्याने होत नाही, तर तो मानसिकतेने होतो. आणि जर शिक्षण संस्थाच भेदभाव करणार असतील तर ज्ञान आणि संवेदना या दोन्हीचा अर्थ हरवून बसेल. तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. धन्यवाद.